मंत्री गिरीश महाजनांची मोठी घोषणा समोर आली आहे. पिंपळगाव बसवंत शहर दत्तक घेतल्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. पिंपळगाव बसवंत हे आमदार दिलीप बनकर यांचं गाव आहे. भाजप आणि शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी इथे असा सामना आहे. पिंपळगाव बसवंत नगर परिषद आमदार दिलीप बनकरांसाठी प्रतिष्ठेची आहे. महाजनांच्या घोषणेनं पिंपळगाव बसवंतच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर मनोज बर्डे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून गोपाळकृष्ण गायकवाड रिंगणात आहेत. त्यात गिरीश महाजनांनी ही घोषणा केल्यामुळे मोठी चर्चा निर्माण झाली आहे.
या काळामध्ये कुठलाही निधी मी कमी पडू देणार नाही. सगळा जो निधी असेल तो आपल्या शहरासाठी प्रामुख्याने आपण या ठिकाणी देऊया. तुमचं शहर मी गाव म्हणजे सगळ्या कार्यकर्त्यांना आग्रह आहे की भाऊ तुम्ही आमचं गाव दत्तक घ्या. निश्चित पिंपळगाव मी या ठिकाणी दत्तक घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही निधीचा फंडाची कुठलीही काळजी करू नका.